शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, लाभापासून एकही वंचित राहणार नाही. होय, P M F B Y नाव नोंदणीमधील सामान्य चुका ज्याच्यामुळे दावा नाकारला जाऊ शकतो. चुकीची जमीन अभिलेख माहिती, चुकीचा खसरा क्रमांक भरणे किंवा मालकी भाड्याची कागदपत्रे प्रदान करण्यात अयशस्वी होणे. तुम्ही भरलेले जमिनीची तपशील अधिकृत नोंदणीशी जुळत असल्याची खात्री करा आणि तुमच्याकडे जमिनीशी संबंधित सर्व योग्य कागदपत्र आहेत का नाही ते पहा. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. चुकीची पीक माहिती. पीक विमा उतरवलेले आणि प्रत्यक्षात एक स्वरूपात पेरलेले पीक याच्यातील फरक. नेहमी फॉर्ममध्ये फक्त पेरलेले पीक प्रविष्ट करा. चुकीची पीक नोंदणी करत असल्यास ते वेळेत अद्ययावत करा, अन्यथा दावा नाकारला जाऊ शकतो. मोबाईल नंबरमध्ये चूक. या ठिकाणी जुना, चुकीचा किंवा दुसऱ्याचा मोबाईल नंबर टाकणे. नेहमी सक्रिय आणि कायमचा मोबाईल नंबर टाका. तुम्ही चुकीचा नंबर दिल्यास तुम्हाला विमा कंपनीकडून आवश्यक अपडेट मिळत नाही, ज्याच्यामुळे दाव्यात अडचणी येऊ शकतात. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. तीन नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. चुकीचे किंवा अपूर्ण बँक तपशील. चुकीचे बँक खाते क्रमांक, I F C code प्रदान करणे किंवा निष्क्रिय खात्याचा तपशील भरणे. योग्य आणि सक्रिय बँक खाते तपशील प्रदान केले आहेत का नाही याची खात्री करा. असे करण्यात अयशस्वी झाल्यास पीक विमा दावा जमा केला जाणार नाही किंवा नाकारला जाऊ शकतो. या ठिकाणी प्रीमियम भरत नाही, फक्त फॉर्म भरतो परंतु पीक विम्याचा हप्ता भरत नाही. विमा योजनेचा लाभ घेण्यासाठी शेवटच्या तारखेपूर्वी प्रीमियम भरा. प्रीमियम भरल्याशिवाय विम्याचा दावा करता येत नाही असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता चार नंबरची अपडेट पाहूया. या ठिकाणी नाव लिहिण्यास चूक. तर विमा फॉर्ममध्ये विमा फॉर्ममध्ये नावाचे चुकीचे स्पेलिंग किंवा कागदपत्रे जुळत नाहीत. आधार कार्ड, बँक खाते आणि जमिनीचा नोंदीनुसार नाव भरा. चुकीचे नाव असल्याने क्लेम किंवा प्रक्रियेस विलंब होऊ शकतो किंवा दावा नाकारला जाऊ शकतो. बेसलाईन चूक. आधारमध्ये चुकीचा किंवा अपूर्ण आधार क्रमांक किंवा चुकीचं नाव, पत्ता टाकणे. बँक खाते आणि जमिनीच्या नोंदीप्रमाणे विमा फॉर्ममध्ये आधार क्रमांक टाका. चुकीचा आधार तपशिलामुळे दावा नाकारला जाऊ शकतो किंवा पेमेंट अडकले जाऊ शकते. तर अशा प्रकारे या सर्व चुका आणि या सर्व गोष्टी पूर्ण केल्यास तुम्हाला पीक विम्यापासून कोणीही वंचित ठेवणार नाही. तुम्हाला पीक विमा थेट तुमच्या बँक खात्यावरती वर्ग होईल. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील ही अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.